राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीमधील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून कांद्याचे दर हे अक्षरशः कडाडले आहेत. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला 4864 रुपयांचा सर्वाधिक बाजारभाव मिळत असून राज्यामध्ये लाल कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. यासोबतच कांद्याला सध्या सरासरी 1200 ते 2000 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळत असून बांगलादेशमधून पुन्हा कांद्याला मागणी ही आता वाढलेली आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, सोलापूर कांदा मार्केट असेल, मुंबई कांदा मार्केट असेल, पुणे कांदा मार्केट असेल, संगमनेर कांदा मार्केट असेल, ओतूर असेल, आळेफाटा कांदा मार्केट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या कांद्याला काय बाजारभाव मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक दिले बघा 4321 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक दिला बघा 350 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 1300 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतो चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे या ठिकाणी उन्हाळा कांदा. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक दर बघा 8434 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 500 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय मुंबई बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक दिलं बघा 18,015 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 100 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला त्या ठिकाणी सोलापूर कांदा मार्केटमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक दिलं बघा 7546 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 200 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय संगमनेर बाजार समितीमध्ये आज लाल कांद्याला त्या ठिकाणी 2600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चांदवड. आवक दिलं बघा 3000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 440 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय चांदवड मार्केटमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2960 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे लाल कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, लाल कांद्याला भाव हे आता वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे उमारणे. आवक दिले बघा 5400 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 700 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय उमारणे बाजार समितीमध्ये लाल कांद्याला त्या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल. कांद्याच्या दरात आता मोठी वाढ झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक दर बघा 1750 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 1100 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये लाल कांद्याला त्या ठिकाणी 4864 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती रक्कम पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पारनेर. आवक दिले बघा 12,493 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 200 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय पारनेर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला त्या ठिकाणी 2200 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक दिलं बघा 1000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1500 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 2000 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा.